नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. धुळे तालुक्यातील गावात बेमोसमी पाऊस, जोरदार वादळामुळे शेती पिकांचे नुकसान. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. सायंकाळी 5 वाजेपासून जोरदार वादळ, हरभऱ्या एवढ्या आकाराच्या गारांच्या पावसामुळे धुळे तालुक्यातील नेर, अक्कललाड, मोराणे या परिसरातील अनेक गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर आंब्याच्या झाडावरील फळे तुटली, तर शेतीत पक्क झालेले उभे असलेले गहू, हरभरा, कांदा, मका, दादर अशा पिकांना या गारपिटीने मातीमोल केले. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरवला गेला. अगोदरच मार्च एंड शेतीचे सोसायटी पीक कर्ज फेडायला या उत्पन्नावर मोठी अपेक्षा होती, परंतु बेमोसमी पावसानं शेतकऱ्यांचे स्वप्न धुळीस मिळवले आहे.